नमस्कार. वेगळ्या वाटा या मालिकेत मी धनश्री तुमचं खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, प्रत्येकालाच आयुष्यात स्थिर नोकरी मिळतेच असं नाही आणि खरं सांगायचं तर सगळेच नोकरी करणारे असले तर मग नोकरी देणार कोण? काही माणसं वेगळी स्वप्न पाहतात, स्वतःचा मार्ग घडवतात आणि इतरांसाठी संधी निर्माण करतात. वेगळ्या वाटा या आजच्या खास मालिकेत आपण अशा एका व्यक्तीशी संवाद साधणार आहोत ज्यांनी आपल्या मेहनतीने आणि दूरदृष्टीने प्रिंटिंगच्या व्यवसायाच्या क्षेत्रात स्वतःची अशी वेगळी वाट निर्माण केली आहे. आणि याच त्यांच्या व्यवसायाविषयीची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आज आपण आपल्या स्टुडिओत आमंत्रित केलाय श्री मेराज कान्हेकर यांना आणि आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या या व्यवसायाविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार मॅम.
सगळ्यात आधी तर आम्हाला तुमच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
मी मेराज लक्ष्मण कानेकर आहे. मी नागपूरचा रहिवासी असून अलोका मीडिया प्रायव्हेट लिमिटेड या ग्राफिक डिझायनिंग आणि प्रिंटिंग क्षेत्रातील प्रतिष्ठित कंपनीत जनरल मॅनेजर म्हणून कार्यरत आहे.
अच्छा.
मी दोन हजार तेरा साली सिव्हिल इंजिनिअरिंग शिक्षण पूर्ण केलं.
हं.
सुरुवातीला मी सिव्हिल इंजिनिअरिंग कंपनीमध्ये काम केलं.
हं, हं.
त्यानंतर कूलर मॅन्युफॅक्चरिंग व्यवसायात अनुभव घेतला.
अच्छा.
या सर्व प्रवासानंतर दोन हजार अठरा साली अलोका मीडिया प्रायव्हेट लिमिटेड या प्रिंटिंग क्षेत्रातील कंपनीत मी माझा कॅरियर सुरू केलं. या कंपनीचा मुख्य उद्देश केवळ व्यवसाय करणे हा नसून तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे देणे हा आमचा प्रमुख ध्येय विचार आहे.
अच्छा. तुम्ही या PRINTING TECHNOLOGYच्या व्यवसायाकडे वळलात, यासाठी तुम्हाला मोटिवेशन कुठून मिळालं?
प्रिंटिंग आणि ग्राफिक डिझायनिंग क्षेत्रात फार कमी लोक कार्यरत आहेत, तर मला तिथं ऑपॉर्च्युनिटी दिसली आणि मला जाणवलं जर की आपण जर हे कौशल्य आत्मसात केलं तर रोजगार निर्मिती होईल आणि आर्थिक स्वावलंबनही साध्य होईल.
हं. बरोबर.
मार्केट रिसर्च केलं आणि मला तिथं आपला करिअर बनवू शकतो असं मला समजलं. तर हीच माझ्या प्रेरणाची आणि दिशादर्शक विचाराची मूळ बीज होतं.
अच्छा. जसं एखादा बिझनेस सुरू करण्यासाठी कॅपिटल लागतं, तुमच्या बिझनेससाठी लागणारा कॅपिटल किंवा पैसा तुम्ही कसा मॅनेज केलात?
फक्त कॅपिटल नाही, अजून बरेच काही तयारी लागते त्याच्यासाठी. प्रिंटिंग क्षेत्रात येण्यापूर्वी मी विविध क्षेत्रामध्ये अनुभव घेतला होता. सिव्हिल इंजिनिअरिंग आणि कूलर मॅन्युफॅक्चरिंग ह्या दोन्ही ठिकाणी काम केल्यामुळे मला व्यवस्थापन, टीमवर्क आणि जबाबदारी ह्या गोष्टीची चांगली जाण झाली.
या पार्श्वभूमीवर मी प्रिंटिंग व्यवसायात प्रवेश करताना आधी तांत्रिक ज्ञान आणि बाजारपेठची समज विकसित केली. आलोका मीडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी माझ्या वडिलांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी स्थापित केली असून मी त्यात व्यवस्थापकीय जबाबदारी घेतली. निधी, साधनसामग्री आणि टीम या सर्व गोष्टी आम्ही एकत्रितपणे नियोजनबद्ध पद्धतीने उभ्या केल्या.
अच्छा सर, असं म्हणतात की कुठलाही बिझनेस स्टार्ट करताना मार्केट रिसर्च अत्यंत महत्त्वाचा आहे, तर त्याबद्दल आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगाल?
मार्केट रिसर्च ही कोणत्याही व्यवसायाची भक्कम पायाभरणी असते. आम्ही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी नागपूर आणि आसपासच्या बाजारपेठच्या बारकाईनं अभ्यास केला. ग्राहकांना कोणत्या प्रकारच्या डिझाईन, प्रिंट क्वालिटी आणि सेवा अपेक्षित आहेत हे जाणून घेतलं. त्यानुसार आम्ही आमच्या सेवाचा विस्तार केला. लोगो डिझायनिंग असो, visiting card, flex, banners, brochures, calendars, books अशा सर्व प्रकारच्या प्रिंटिंगसाठी संपूर्ण सोल्युशन एकाच ठिकाणी उपलब्ध केलं.
बरोबर.
त्यामुळे ग्राहकांना एकाच छताखाली सर्व सेवा मिळू लागल्या आणि आमचा विश्वास तयार झाला.
सर, तुम्हाला बिझनेस सुरू करताना पुष्कळ अडचणींना सामोरं जावं लागलं असेल, त्याबद्दल आम्हाला काही सांगू शकाल?
सर्वात मोठं आव्हान म्हणजे कोरोना महामारीचं संकट. त्या काळात सुमारे दीड वर्ष आमचं ऑफिस बंद ठेवावं लागलं.
बरोबर.
तरी आमच्या टीममधील कोणाचाही पगार आम्ही थांबवला नाही, कारण ते सर्वजण आमच्यावर अवलंबून होते.
हं. बरोबर.
याशिवाय त्या काळात बाजारपेठ डिजिटल माध्यमाकडे वळत होता, म्हणजेच प्रिंट मीडियाची जागा सोशल मीडिया घेत होते.
करेक्ट.
या बदलाशीही जुळवून घेणं आणि आपल्या सेवांना डिजिटल युगानुसार रूपांतरण करणं हे आमच्यासाठी एक मोठी शिकवण ठरली.
बरोबर. सर, कुठलाही बिझनेस स्टार्ट करताना कोणत्या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत जेणेकरून तो बिझनेस यशस्वी ठरेल, याबद्दल काय सांगाल?
व्यवसाय उत्पादक आणि यशस्वी बनवण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक असतात.
अच्छा.
एक तर ग्राहकांचा विश्वास, दुसरा दर्जेदार कामगिरी, तिसरा सतत नवीन कल्पना राबवण्याची वृत्ती.
बरोबर. हं. बरोबर.
आम्ही आमच्या ग्राहकांशी दीर्घकालीन नातं निर्माण करण्यावर भर दिलं. खाजगी संस्थांमधून आम्हाला वर्षभरात सुमारे पंचवीस लाख रुपयांच्या प्रिंटिंग कामाची जबाबदारी मिळाली आणि ती आम्ही यशस्वीपणे पूर्ण केली. तसेच आमच्या कामाच्या गुणवत्तेमुळे आम्हाला मिळालेला मोठा सरकारी टेंडर तो आम्हाला केवळ कामाच्या गुणवत्तेमुळे आणि ग्राहकांच्या रिकमेंडेशननी मिळाला, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे.
हं.
आम्ही आमच्या क्लायंट्सला क्वालिटी पण देतो आणि तशीच सर्व्हिस पण देतो.
बरोबर
त्यामुळे आमच्या क्लायंट्सचा आमच्यावर विश्वास वाढतो आणि ते आमच्यापासून जुळून राहतो आणि सोबतच ते आमची माउथ पब्लिसिटी स्वतः करतात. म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट वेगळी करायची गरज नाही पडत आम्हाला.
बरोबर बरोबर. नाही, ते तर साहजिकच आहे.
<laughs> हो.
आपणही स्वतः पुष्कळ ब्रँड्सची आपण माउथ पब्लिसिटी करत असतो, कारण आपल्याला त्यांची सर्व्हिस, त्यांची क्वालिटी आवडते.
राईट. आवडतो. बरं.
सर, जाता जाता आमच्या युवा श्रोत्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आजच्या तरुण अत्यंत प्रतिभावान आणि तंत्रज्ञानसही आहे. पण माझा एकच सल्ला असेल, ज्या क्षेत्रात तुम्ही काम करत आहात त्यात सातत्य, प्रामाणिकपणा आणि शिकण्याची वृत्ती कायम ठेवा. छोट्या कल्पना देखील मोठ्या व्यवसाय उभे करू शकतात.
बरोबर.
जर त्यात तुमचा प्रयत्न आणि दृष्टिकोन प्रामाणिक असेल, अपयश हेच यशाची पहिली पायरी.
हं, हं. अगदीच.
त्यामुळे अपयशाला घाबरू नका, त्यातून शिकत पुढे जा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठी रोजगार निर्मिती करण्याचा विचार करा, कारण खऱ्या अर्थाने उत्थान तेव्हाच होईल. अजून युवा पिढीला मला हे सांगायचं आहे, खचून जायचं नाही. जेवढी मेहनत तुम्ही करू शकता आपला स्वप्न पूर्ण करायसाठी, आपला करिअर बनवायसाठी, ते तुम्हाला केलंच पाहिजे.
हं.
आपला मोटिवेशन जो आहे तो तयार केलं पाहिजे आणि जो पण तुम्ही करिअर निवडता त्याच्यासाठी प्रॉपर मार्केट रिसर्च करावी, लोकांची गरज समजावी, काय आहे लोकांची गरज, आणि त्याप्रमाणे आजच्या आधुनिक जगामध्ये लोकांच्या गरजाप्रमाणे आपण त्यांना तशी सर्व्हिस प्रोव्हाइड करायला पाहिजे.
हं, हं. बरोबर. हं, हं. नक्कीच, नक्कीच.
म्हणजे आपला बिझनेस किंवा करिअर त्याच्यामध्ये प्रॉपर ग्रो होईल.
बरोबर. तर मित्रांनो, व्यवसाय उभा करणं हे सोपं नसतं, पण जर दृढ निश्चय, सातत्य आणि योग्य दिशा असेल तर स्वप्न ही वास्तवात उतरतात. हे मेराज कान्हेकर यांच्या प्रवासातून स्पष्टपणे दिसून येतं. त्यांचा अनुभव अनेक तरुणांना इन्स्पिरेशन देणार आहे, विशेषतः ज्यांना स्वतःचं काहीतरी सुरू करायचंय. तर मेराजजी, वेळात वेळ काढून तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अत्यंत उपयुक्त अशी माहिती आज तुम्ही आमच्या श्रोत्यांना दिली, याबद्दल सर्व आकाशवाणीतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो. धन्यवाद आणि नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.